नमस्कार, मी तुळशीदास भोईटे, मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल. आजचा सरस्पष्ट वेध घेण्याचा मुद्दा, राज्यभरात आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. महापालिकांचा महासंग्राम, मनपा संग्राम जो सुरू आहे त्यात एकोणतीस महापालिकांमध्ये आतापर्यंत जी माहिती मिळाली आहे त्यानुसार किमान पासष्ट उमेदवार हे बिनविरोध निवडून आले. बिनविरोध म्हणजे त्यांना लढावंच लागलं नाही. उमेदवारी मिळवण्यासाठी ज्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर संघर्ष उफाळलेला दिसला, अगदी एकमेकांचे गळे आवळले गेले, नेत्यांच्या थोबाडीत मारल्या गेल्या, नेत्यांच्या गाड्यांचा पाठलाग झाला, वाटेल ते करण्याचा प्रयत्न झाला, त्याच महाराष्ट्रात त्याच एकोणतीस महापालिका निवडणुकांच्या मतसंग्रामात, मनपा संग्रामात पासष्ट उमेदवार आतापर्यंत बिनविरोध निवडून आल्यात जमा आहेत. लक्षात ठेवा, पासष्ट मोठा आकडा आहे. जवळपास एखाद्या छोट्या महापालिकेच्या सदस्य संख्ये एवढा आकडा, आणि आता तो वाढतोच आहे. काही वेळापूर्वी मी विचारलं तेव्हा त्रेपन्न होते, आता पासष्ट वर पोहोचलाय. आणि पुन्हा या पासष्ट बिनविरोध निवडून आलेल्यांमध्ये मोठी संख्या ही स्वाभाविकच भारतीय जनता पार्टी, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांची आहे. हे निवडून आले असं जरी मी म्हणत असलो तरी अद्याप प्रक्रिया बाकी आहे. निवडणूक आयोग तपासणी करेल आणि त्यानंतर निकालाच्या दिवशीच ते नगरसेवक होतील. परंतु त्यांच्या विरोधात एकही उमेदवार नसल्यामुळे ते बिनविरोध निवडून आल्यातच जमा आहेत, हेही वास्तव आहे. आणि त्यामुळेच आज आपण जे म्हणतोय की ही निवड बिनविरोध जी आहे, बिनविरोध निवड जी आहे ती लोकशाही रोखणारा निरोध, म्हणजे प्रेक्षकांना आठवत असेलच, आता ज्याला सर्रास कंडोम असं म्हटलं जातं संतती नियमनासाठी, किंवा आता तर त्याला प्लेझरचंही स्वरूप आहे, ते कंडोम हे पूर्वी सरकार पुरवायचं, त्याला निरोध एक त्रिकोण कुटुंब नियोजनाचा, त्या निरोधची का आठवण झाली आज मला? आपण राजकीय विश्लेषण करतोय आणि मी भलताच विषय कुठे सुरू केला असं जर वाटत असेल तर लक्षपूर्वक ऐका. त्या काळात म्हणजे माझ्या बालपणी ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीवर या निरोधच्या जाहिराती याच्या अगदी लाजत मुरडत अंग चोरत त्या जाहिराती दाखवल्या जायच्या निरोध, त्यावेळी त्याचं स्वरूप कुटुंब नियोजनासाठी संतती नियमन हा त्याचा उद्देश मुख्यत्वे सांगितला जायचा. तोच निरोध पुढच्या टप्प्यात खाजगी कंपन्या बनवू लागल्या, कुटुंब नियोजन, प्लेजर वगैरे वगैरे, तो पुढचा भाग. परंतु संतती नियमन करणारे, नको असलेली संतती रोखणारे निरोध, तसंच ही बिनविरोध निवड हे आजच्या काळातलं लोकशाही रोखणारं, लोकशाहीचा गळा आवळणारं निरोध आहे असं का म्हणतोय मी? लक्षपूर्वक ऐका तुम्ही. अनेकांना खुपेल एवढ्या टोकाची भाषा का वापरतोय, मात्र लोकशाही निरो लो-, रोखणारा निरोध ही निवड बिनविरोध ठरते आहे का? गंभीरतेनं विचार करा, तुमचंही मत मांडा. जी माहिती आतापर्यंत आली आहे ती मी माहिती तुमच्यासमोर मांडतो. आतापर्यंत एकोणतीस महापालिकांमधून जी माहिती मिळाली आहे, आतापर्यंत म्हणतोय मी, ही माहिती वाढत जाऊ शकते, आकडा वाढतोय. मगाशी त्रेपन्न होता बिनविरोध निवड झालेल्यांचा, आता पासष्ट वर पोहोचलाय. माझ्यासमोर जी आकडेवारी आहे, भारतीय जनता पार्टीचे चव्वेचाळीस उमेदवार वेगवेगळ्या महापालिकांमधील बिनविरोध निवडून आले. शिंदेच्या शिवसेनेचे अठरा उमेदवार बिनविरोध, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन उमेदवार, काहीसं त्यांना सध्या नावडती सारखं वेगळं ठेवलंय, त्या राष्ट्रवादीचे दोन आलेत आणि एक इतर एक उमेदवार आहे. म्हणजे एकूण पासष्ट जी आतापर्यंतची माहिती होती, मुक्तपीठकडे आलेली माहिती मी मांडतो आहे, त्यात सर्वात मोठा आकडा हा कल्याण डोंबिवलीचा आहे. कल्याण डोंबिवलीत एकूण एकशे बावीस नगरसेवकांचं सभागृह आहे. तिथं आतापर्यंतच्या माहितीनुसार एकवीस उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि शिंदेच्या शिवसेनेचे बिनविरोध निवडून आलेले आहेत. एकशे बावीस सदस्य सभागृहात, त्यामुळे जवळपास बासष्ट हा बहुमताचा आकडा, आतापर्यंत एकवीस म्हणजे एकेचाळीस आणखी विजय मिळाले. निकालाच्या दिवशी कळेल ते, पंधरा तारखेला मतदान होईल, सोळा तारखेला निकाल लागेल आपल्या महानगरपालिकांचा, तेव्हा जवळपास त्यांनी एक तृतीयांश जो मॅजिक फिगरचा आकडा आत्ताच निवडणुकीआधीच गाठलेला आहे. यातून तुम्ही हे लक्षात घ्या. खरं तर पासष्ट जणांची यादी आहे, परंतु खूपच लांबेल ती. मुद्दा आपला आजचा सरस्पष्ट वेध घेण्याचा हाच आहे की अशा पद्धतीची बिनविरोध निवड लक्षात ठेवा. आणि पुन्हा कोणत्या निवडणुकीत तुम्ही आठवा, का आश्चर्य वाटतंय, का धक्कादायक वाटतंय, का मला हा मुद्दा गंभीर वाटतोय की सरस्पष्ट वेध घ्यावा. अहो लक्षात घ्या, ज्या महानगरपालिका निवडणुकीत संभाजीनगर आठवा तुम्ही, आपणच दाखवलेला तो आक्रोश आठवा, त्या तिकीट न मिळालेल्या किंवा उमेदवारी नाकारलेल्या उमेदवारांचा, स्त्रिया, पुरुष, तरुण, अनुभवी, ज्येष्ठ सारेच कसे धाय मोकलून कुणी रडत होतं, कुणी अंगावर डिझेल ओतून घेत होतं. नाशकात तर नेत्यांच्या गाड्यांचे पाठलाग झाले, संभाजीनगरात काळं फासण्यात आलं. इथपर्यंत सर्व जाग होते जिथं अगदी थोबाडात भडकवण्या भडकवण्याच्याही घटना घडल्या. त्या महाराष्ट्रातील महापालिका निवडणुकांमध्ये काही उमेदवार एवढे भाग्यशाली की त्यांच्यासमोर लढण्यासाठी उमेदवारच नसावा. हे थोडस तर्कबुद्धीला पटणार वाटतं का तुम्हाला? असं घडलंच कसं? मी पुन्हा तुम्हाला आकडा सांगतो, तो आकडा धक्का बसावा असा आहे. आतापर्यंतच्या माहितीनुसार पासष्ट पासष्ट उमेदवार एकोणतीस महापालिकांमधील, त्यातही सात आठ महापालिकांचा माझ्यासमोर आकडेवारी दिसते आहे. कोणकोणते आहे ते तुम्हाला मी सांगतो. कल्याण डोंबिवली टॉपर आहे त्यात एकवीस सह, अहिल्यानगर आहे, पनवेल आहे, जळगाव आहे, धुळे आहे, मालेगाव आहे, भिवंडी आहे, पिंपरी चिंचवड आहे, ठाणे आहे. तर या महापालिकांमध्ये त्यात पुणे सुद्धा आहे, श्रीकांत जगताप तिथून आले आहेत बिनविरोध निवडून. आणखी तर या महापालिका ज्या आहेत या महापालिकांमधले पासष्ट उमेदवार जर बिनविरोध असतील तर तुम्ही विचार करा असं घडलंच कसं? आता स्वाभाविक सांगितलं जाईल आमची लोकप्रियता आहे तशी, आमचं बळ आहे तसं, आम्ही आहोत महाशक्ती, त्यामुळे कुणाचा समोर निभाव लागणार म्हणून या पासष्ट उमेदवारांसमोर कुणीच लढायलाही उभं ठाकलं नाही. त्यात पहा ना पुन्हा क्रम, अगदी तुम्हाला नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये जसं बिनविरोध नगराध्यक्ष निवडले गेले, नगरसेवक निवडले गेले, तसाच तो क्रम यावेळी सुद्धा दिसतोय की या यादीमध्ये आता मी महापालिकांची नावं तुम्हाला वाचून दाखवली. भारतीय जनता पार्टी टॉपर चव्वेचाळीस उमेदवार बिनविरोध, शिंदेची शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर अठरा उमेदवार बिनविरोध, अजित पवारांची राष्ट्रवादी दुसऱ्या दोन सदस्य बिन त्यांचे बिनविरोध उमेदवार निवडून आलेत आणि इतर एक म्हणजे पासष्ट एकूण, त्यात सत्ताधारी जे महायुती आहे तिचे चौसष्ट आहेत एकूण. पाचवा सुद्धा मला पासष्टवा सुद्धा मला कल्पना नाही अजून, तो इतर म्हणजे कोणत्या राजकीय पक्षाचा नाही, तो आहे अं, मालेगाव मधल्या इस्लाम पार्टीचा, त्यामुळे तो काय महायुतीचा नाहीये.
म्हणजे चौसष्ट महायुतीच्या आणि इस्लाम पार्टीचा मालेगाव मधला पासष्टवा, असे पासष्ट उमेदवार आपल्या राज्यात बिनविरोध निवडून आले. हे का गंभीर आहे त्याचं कारण सांगतो. कारण आकांत जिथे सुरू होता, आक्रोश जिथे उसळत होता, जिथे संतापाचा लावा उसळताना भडकताना आपल्याला दिसत होता, त्याच महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिकांपैकी या निवडक सात आठ महापालिकांचं मी तुमच्या समोर मांडलं. पासष्ट उमेदवारांसमोर लढण्यासाठी कोणी नाही. विचार करा तुम्ही, काय असतं लढणं म्हणजे? कोणीही अपक्षही नाही, एवढे सर्व पक्ष त्यांच्यापैकी कोणी नाही. कुठे ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार माघार घेतो, कुठे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार अर्जच भरत नाही. हे असं घडलंच कसं? विचार करा तुम्ही. चमत्कारिक वाटणारी निवडणूक ही. मुंबई महापालिकेचं इकडे नाहीये माझ्यासमोर काही आकडा, मात्र मुंबई महापालिकेत ज्या काँग्रेस पक्षानं नाही आम्ही स्वबळावर लढणार करत दोनशे सत्तावीस वर लढण्याचा निर्धार व्यक्त केला, त्याच काँग्रेस पक्षाला तीस प्रभागांमधून उमेदवारच नव्हता, कुणी उमेदवारीच मागायला पुढे आलं नाही. चमत्कार. आणखी काय बोलायचं, तुम्हीच विचार करा. पुन्हा तेवढंच ऐका. मग वंचित बहुजन आघाडीशी आघाडी केली काँग्रेसनं, इकडे मवियाला सोडचिटी, तिथं वंचित बहुजन आघाडीशी नवं नातं, तिथं काय घडलं? दिल्या वंचितला त्रेसष्ट जागा, त्यातून काय घडलं? एकवीस जागा वंचितनं सांगितलं नाही हो, एकवीस जागा आम्ही लढू शकत नाही, या घ्या साभार परत. काँग्रेसचे काही ठिकाणी या काँग्रेस वंचित वंचित आघाडीचे उमेदवारच नाहीत. चमत्कार. आणखी काय बोलावं? विचित्र चमत्कार आहे की एकीकडे तुम्ही स्वबळावर लढण्याची भाषा करता, कार्यकर्त्यांची निवडणूक त्यांना लढवता आली पाहिजे असं म्हणता, हे मुंबईत घडलं, विचित्र वाटलं म्हणून सांगतो. हे बिनविरोधसाठी नाहीये, मात्र विरोधासाठी उमेदवारच द्यायचा नाही त्याबद्दलचा आहे. आणखी एक प्रकार, भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक दोनशे अकरा, दोनशे बारा या दोन ठिकाणी उमेदवारच नाहीत. दोनशे अकरा मध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना माघार घेतली. तिकडे मुलुंडमध्ये नील सोमय्या यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या पक्षानं उमेदवारच दिला नाही, त्यामुळे तिथं ठाकरे राष्ट्रवादी युतीचा उमेदवारच नाही. जसं दोनशे अकरा मध्ये पण नाही. दोनशे बारा जिथं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार वेळेत पोहोचल्या नाहीत, अर्जच दाखल झाला नाही त्यांचा. तिकडचा फक्त योगायोग जो काल मांडला तो आज पुन्हा मांडतो. वॉर्ड क्रमांक दोनशे बारा म्हणजे दगडी चाळवाला अरुण गवळी, माफिया डॉन अरुण गवळींच्या दगडी चाळवाला वॉर्ड आहे. तिथं अखिल भारतीय सेनेच्या गीता गवळी ज्या आहेत, अरुण गवळी यांच्या कन्या, त्या अखिल भारतीय सेनेतर्फे उमेदवार आहेत.
हे सारं का म्हणतोय? कारण सर्व चित्र विचित्र याच मनपा निवडणुकीत घडतंय. मी म्हणालेलो अभूतपूर्व निवडणूक आहे, पुढेही अशी निवडणूक होईल का कल्पना नाही. आता पुन्हा बिनविरोधकडे जातो मी. म्हणजे गवळीच्या वॉर्डात नेमकं भारतीय जनता पार्टीचा उमेदवारच पोहोचत नाही वेळेत अर्ज भरायला. त्या उमेदवार ज्यांना उमेदवारी अर्ज दिलेला, स्त्री राखीव वॉर्ड आहे तो, विचार करा तुम्ही. शेजारच्या दोनशे अकरा मध्ये भाजपाचा उमेदवार अर्ज भरत नाही, एकमेव मुस्लिम उमेदवार होता, नाही अर्ज भरत. तिकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवारांना आज माघार घेतली. चमत्कार घडतात आहे, चमत्कार. तेवढंच नाही, नील सोमय्या, किरीट सोमय्यांचे पुत्र, त्यांच्यासमोर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवारच नाही. त्यामुळे तिकडे किरीट सोमय्यांनी ठाकरेंना उगाच हिनवलं नाही. अहो एवढं बोलताना माझ्या विरोधात उमेदवार देत नाही. अर्थात ते दडवतात की तिथे दोन्ही ठाकरे नाही, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जागा वाटपात जागा होती. आता मुंबईतून मी परत तुम्हाला बिनविरोध असणाऱ्या अठ्ठावीस महापालिकांकडे नेतो. हे असं घडलं कसं? म्हणजे कल्याण डोंबिवलीत तुमच्या समोर जर मी नावं मांडली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, अशा असे असे झाले सर्व. कसं घडलं हे? हा प्रश्न पडावा याचं कारण एवढं आहे. तुम्हाला मी फक्त कल्याण डोंबिवलीची नावं वाचून दाखवतो. तिथं प्रभाग क्रमांक एकोणीस बी मधून सुनीता पाटील भाजप बिनविरोध, प्रभाग क्रमांक एकोणीस पूजा म्हात्रे बिनविरोध, प्रभाग क्रमांक तेवीस क हर्षदा भोईर भाजप बिनविरोध, प्रभाग क्रमांक तेवीस अ मला वाटतं पूर्ण पॅनलच आलाय की काय, कारण तीन मला दिसतात आहे तिथे, नाही तीन पूर्ण नसेल आलं, मात्र तीन तिकडच्या प्रभागात मधल्या याच्यातून आल्यात. दीपेश म्हात्रे सुद्धा तेवीस मधून, तेच दीपेश म्हात्रे ज्यांच्यामुळे शिंदेची शिवसेना आणि भाजपा किती विकोपाला गेलं होतं आठवतं ना तुम्हाला, ते दीपेश म्हात्रे. तर विचार करा तिकडे अपक्ष पण कोणी नसेल का हो असा? मला जो प्रश्न पडतोय ना तो हाच आहे नावं वाचताना. मंदार हळबे भारतीय जनता पार्टीचे हे प्रसिद्ध नगरसेवक आहेत, ते सुद्धा मला वाटतं रेखा चौधरींपासून या बिनविरोधची सुरुवात झालेली, त्या सुद्धा अठरा मधून आलेले आहेत. एकंदरीत काय आहे, ही नावं संपूर्ण वाचायची ठरवली पासष्ट तर अर्धा तास जाईल, त्यामुळे ती वाचत नाही मी पूर्ण नावं. मात्र हे कसं घडलं हा प्रश्न मात्र तुमच्याप्रमाणे मला सुद्धा सतवतोय. जिथं उमेदवारीसाठी पक्षांतर्गत एक गटातटांनी एकमेकाचे गळे आवळले, जिथं एकमेकाच्या गाड्यांना काळं फासलं गेलं, जिथं नेत्यांच्या थोबाडात मारलं गेलं, जिथं नेत्यांच्या गाड्यांचे पाठलाग झाले, मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा एबी फॉर्मचा झेरॉक्स करून डुप्लिकेट लावल्याचा आरोप अमित साटम यांनी भाजपाच्या दुसऱ्या उमेदवारावर केला. त्याच निवडणुकीत असेही वॉर्ड आहेत, एक नाही दोन नाही पासष्ट मतदारसंघ असे की जिथे आतापर्यंत पासष्ट आहे, हे वाढतील सुद्धा, की तिकडे उमेदवारच नाही भाजपा शिवसेना अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात लढण्यासाठी. चमत्कारच आहे. त्यामुळेच सांगतो मला घातक वाटतंय आता चमत्कार चमत्कार यातून बाहेर येऊन मी गंभीर धोका दाखवतो शेवटच्या टप्प्यात.
मी का असं म्हणालोय की लोकशाही रोखणारं निरोध, असं मी निवड बिनविरोध जी होते तिला का म्हणालोय? जसं निरोध संतती नियमनासाठी वापरलं जायचं, उद्देश चांगला, निरोध म्हणजे कंडोम आज ज्याला म्हणतात, पूर्वी सरकारी होतं ते निरोधच शब्द वापरला जायचा. सर्रास आजही ते कोलगेट सारखं निरोधच लोकांच्या अनेकांच्या डोक्यात असतं. ते निरोध ते जसं संतती नियमनासाठी वापरतात, संतती रोखतात, जसं ते अर्थात एक आणखी एक उपयोग असतो त्यांचा की गुप्तरोग जे एच आय व्ही लैंगिक आजार त्या रोखण्याच्या कामात महत्वाची भूमिका बजावतात ते निरोध. आणि हे आता बिनविरोध, इकडे मात्र नकारात्मक आहे, लोकशाही रोखणारे का म्हणतोय मी, लक्षात ठेवा, हे लोकशाही रोखणारे निरोध आहेत. ही बिनविरोध निवड म्हणजे त्याचं कारण असं आहे. लोकशाहीत काय असतं? अहो, मतदारांना निवडीचा अधिकार कधी मिळेल? जेव्हा एका मतदारसंघात किमान दोन तर उमेदवार पाहिजे एकमेकांविरोधात. इथं एकच, म्हणजे आधीच फिक्स. असं घडलंच कसं? जिथं एकमेकांचे गळे आवळले जात होते तिकडे असं घडलंच कसं? याच प्रश्नावर तुम्ही विचार करा आणि सांगा, हे लोकशाही रोखणारे नाहीत का हो? ही बिनविरोध निवड ही लोकशाहीसाठी लोकशाही रोखणारे निरोधच ठरत नाहीयेत का? तुम्हीच गंभीरतेने विचार करा. काही प्रतिक्रिया आल्यात. संदीप कांबळे म्हणतात बिनविरोध निवडणं म्हणजे लोकशाहीची हत्या आहे. तेच मी सांगतोय, भ्रूण हत्या आहे. बरोबर आहे तुमचं म्हणणं संदीपजी. मोहन घाग म्हणतात हे सर्व ही सर्व संगनमतानं आहे, पैसे बोलतात आहे, बिनविरोधात आहे, फक्त पैसा नाही दहशत सुद्धा काही ठिकाणी कोटी कोटीचे व्यवहार झाले असे सुद्धा आरोप होतात आहे काही ठिकाणी. सुरेश मांडवकर म्हणतात आहे उद्धव साहेब हे सगळे देशद्रोही आहेत असं ते म्हणतात. ज्ञानदेव पवार म्हणतात देवाणघेवाण दहशत यामुळेच हे घडतंय. संदीप कांबळे म्हणतात आपल्या सर्व समूहात व्हिडिओ शेअर करा असं त्यांनी, धन्यवाद संदीपजी. आशुतोष म्हणतात धमकी देण्याचे काम चालू आहे, बरोबर आहे. अनेक ठिकाणी तसे आरोप झाले आहेत. अगदी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर सुद्धा तसा आरोप झालेला आहे. हे जे एकामागोमाग एक आरोप होतात आहे, दहशतीचा आरोप, पैशाच्या देवाणघेवाणीचा आरोप गंभीरतेने घेतले पाहिजे. एक चांगलं मला फक्त कळलं ते जाता आता तुम्हाला सांगतो. या आपल्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया, धन्यवाद या सर्वांना. खरोखरच या प्रतिक्रिया खूप महत्वाच्या असतात. शेवटी सक्रिय सहभाग पाहिजे. मुक्तपीठ आहे, मुक्त माध्यम आहे. जाता जाता एक माहिती जी मिळाली ती सांगतो, मात्र सकारात्मक असली तरी फार आशादायी नाहीये ती. सुरेश काकन आपल्या राज्याच्या निवडणूक आयोगाचे सचिव, त्यांनी असं म्हटलंय, पत्रकारांना सांगितलंय की जिथं जिथं बिनविरोध निवड झाली आहे, आता पासष्ट हा आकडा वाढलाही असेल आतापर्यंत, त्या सर्व ठिकाणी ज्यांनी ज्यांनी अर्ज मागे घेतले उमेदवारी, त्यांच्याशी निवडणूक आयोग संवाद साधणार, माहिती घेणार की दहशतीखाली किंवा अन्य कोणत्या दडपणाखाली तर तुम्ही अर्ज मागे घेतलेला नाही. हे होईल. फक्त एकच अपेक्षा आहे की दहशत मुक्त वातावरणात ते होईल का, लालच मुक्त वातावरणात ते होईल का, नाहीतर फक्त सोपस्कार पार पाडले गेले असं होऊ नये, हीच राज्य निवडणूक आयोगाकडून अपेक्षा. अर्थात काय सांगायचं, काही दिवसातच लाडकी बहीणचे पैसे खात्यात पंधरा तारखेच्या आधी जर जमा नाही झाले तर नाहीतर काय मग नोट जिहाद हा सुद्धा एक मुद्दा आहेच. तो नोट जिहाद तिकडे जसा होतो तो अधिकृत तसाच अन्य प्रकारे सुद्धा होत असतो आणि त्यातूनच हे पासष्ट किंवा आता वाढतील आणखी या सर्व ठिकाणी बिनविरोध लोकशाही रोखणारे निरोध वापरले गेलेत का, हाच मुद्दा आहे. सुरेश मांडवकर म्हणतात सब पैसा पैसा बोलतो, कुठे गेले निवडणूक आयुक्त? आताच मी निवडणूक सचिवांविषयी म्हणालो. अपेक्षा हेच आहे की त्यांनी तरी लोकशाहीच्या रक्षणासाठी भूमिका पार पाडावी. मात्र मतदारांना माझं आव्हान आहे किमान तुम्ही स्वतःला पाच हजारात दहा हजारात विकू नका, स्वतःची पाच वर्ष खराब करू नका. खड्ड्यात जेव्हा दणका मिळतो ना त्या तोंडात कचकन शिवी येते. अगदी बायासारखा शिवी न देणारा सुद्धा कडक काहीतरी बोलून जातो. ती कचकन शिवी ज्याला देताना त्यालाच मत देऊन स्वतःला विकायचं का, याचा विचार तुम्ही नक्की करा. आज जाता जाता हेच माझं आव्हान आहे तुम्हाला, लोकशाहीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला. मुक्तपीठच्या या सरस्पष्ट व्हिडिओत इथंच थांबतो. एक शेवटची प्रतिक्रिया घेतो. राजेंद्र वंदारे आता आलेले आहेत. अहो तुमचे काँग्रेस, एम एन एस, उबाठा, शरद पवार काय झोपा काढतात काय? नक्कीच महत्वाचा मुद्दा आहे. बरं झालं या मुद्द्यावर आणलं मला, वेळ नाहीये तरी मांडतो की खरोखर मला विरोधी पक्षांविषयी सहानुभूती नाही वाटत. राजेंद्र वंदारे भारतीय जनता पार्टीचे समर्थन करणारे पोस्ट करतात, मात्र त्यांनी योग्य मुद्दा मांडलाय. विरोधक गाफील का राहतात, त्यातून त्यांचा घात होत नाही का, हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. अर्थात मी काही नेत्यांशी बोललो, त्यांचं म्हणणं असं की कुठं कुठं आम्ही आभाळच फाटू लागला तिथे कुठं कुठं ठिगळ लावणार. मात्र आभाळच फाटू लागलाय तो कृष्णावतार आठवा, गिरी तो त्यांनी जसा पर्वत तोलून धरलेला होता तसा तोलून धरण्यासाठी अवघ्या जनतेला एकत्र करा, तर आणि तरच लोकशाहीचं रक्षण या महाप्रलयापासून होऊ शकेल. याच नोटचं आज मुक्तपीठच्या व्हिडिओ तिथेच थांबतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर, फेसबुकवर, एक्सवर शेअर करा. आणि जाता जाता नेहमीच आवाहन की मुक्तपीठचं युट्यूबवरील व्ह्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया तेही सबस्क्राईब करा. मुक्तपीठ हे आपल्या सर्वांचं हक्काचं माध्यम आहे. शेजारी बेल आयकॉन असतो, तिकडे ऑल ते दाबा, ऑलचा ऑप्शन निवडा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला कळत जाईल. मुक्तपीठ, स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.